लोक मला ना असं म्हणतात की तू लय स्पष्ट बोलते. बोलायला पाहिजे ना. आता जर मला भेटायला यायचं म्हणून मेसेज करतात लोक, तर मी त्यांना सांगते वर्कशॉपला या. मग त्यात स्पष्ट बोलणं असं मला काही वावगं वाटत नाही. कारण कसं झालं माहिती आहे का, आजपर्यंत शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा करून सगळ्यांनी लुटलंय. जगाचा पोशिंदा म्हणून म्हणून म्हणजे शेतकऱ्याकडनं प्रत्येकानं अपेक्षा ठेवायची. आता ते अपेक्षा ठेवायचे दिवस गेलेत. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना असं व्यावहारिक राहिलं पाहिजे, तर शेतकरी वाचेल, नाही तर फार अवघड आहे शेतकऱ्याचं. मग माझ्यासारख्या आता शेतकऱ्यांनी जर व्यावहारिक राहिलं तर त्यात बिघडलं कुठं? जर मी वर्कशॉपला बोलवत असेल आणि त्याचे चार्जेस घेत असेल तर त्यानिमित्तानं दोन बायकांना काम मिळेल, त्यांची रोजीरोटी चालू होईल आणि तुमचं पण फिरणं होईल. मग तुमचे फिरायला पैसे गेले म्हणून काय वाईट वाटलं पाहिजे?